नागरिकांच्या घरात कशा प्रकारे वाहत आहे. जे घरं बांधलेली आहे ती शेवगाव तालुक्यातल्या खूप जुना तलाव होता आणि त्या तलावामध्ये पूर्ण बांधकाम झाल्यामुळे पाण्याला निघण्यासाठी कुठे रस्ताच नाही आहे. त्याचं एक दृश्य मी आपणास live दाखवित आहे. सर्वसामान्य नागरिकांचे हाल होत आहेत. नागरिकांनी एवढीच मागणी केली का तत्काळ या तलावाचा पाणी किंवा या तलावाचा बंदोबस्त करावा. सध्याच्याला शेवगाव शहरात पूर्ण पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. सर्व गाव गल्ल्यांमध्ये बसस्टँडपासून सर्व ठिकाणी जलमय झालेलं आहे. हे पहा एक दृश्य, जे जुने तलाव होते त्या पाण्याचा प्रवाह पहा किती वेगाने आहे आणि याच पाण्याचा प्रवाह पूर्ण वेगाने.